सत्यपूर्ती माझ्या
गजानन श्री गजानन. श्री संत गजानन महाराज संस्थानद्वारा हा लाईव्ह सुरू आहे आणि आज तुमच्या माहितीसाठी तो आपल्याला सर्वांना माहीतच आहे.
साधू पुरुषा काही जगत रहिया कोठे नाही संत दावाचा पूर्ण केली काही करून ते खंडूजी मानवले एके दिवशी बोलणे केले भागवत ते काय आले का नाही तुझा माझा तुमचा पुत्र झाला आहे आता इच्छा उपजली त्याच्या दीनानाथ पाण्याची तुला लोक साधनाची दर्शन केल्या तुझं प्रति इच्छा मनीषी पूर्ण होती ऐसे लोक सांगत त्याचे जावी प्रत्युत्तर होता नको करू उशीर तुझ्या पायी त्याचे शिरतो का लावा ऐसे भाषण ऐकले महाराज त्याचे बोलले आज हे उत्तम कडून आले याचना केली आम्हा सत्ताधर तुझ्या हाती तू प्रयत्न अशी निवृत्ती मग विनंती आम्हा प्रती का करू कळेना.
आज आहे गुरुवार आणि श्रींचा आपला दिवस. यामध्ये आज योगायोग गुरुपुष्प अमृत योग आहे, खानमणी आहे आणि गुरुवार दर गुरुवारला आपल्या संस्थांमध्ये खूप मोठा उत्सवार हा गुरुवार साजरा केला जातो. त्यामध्ये आज वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्प अमृत योग आणि आपल्या संस्थांमध्ये गुरुपुष्प अमृत योग म्हटलं की एकदिवसीय विजय ग्रंथ, श्रींच्या विजय ग्रंथांचे पारायण असते आणि ते पारायण एका दिवसाला नऊला सकाळी होते, चालू झाले की चारला समाप्त होते.
धन आणि बला पुढे पुढे नशिबा पुढे बघ कार्य न कळे सायन मुलाची आकृती भव्य आहे शेती गिरण्या तुलाने पेढे पेढ्यावती जे कोण मूर्ती जन शब्द या काळाचा मग त्या खंडोबाला काना हसते शिकला आपला पुत्र द्यावायला हे तो खोटे पडले.
यामध्ये
मग खंडो करी भाषण ही मोठे नाही ज्ञानी केले पाण्यापासून येती जरी जगामध्ये तरी पांढरे पाणी मानवाच्या न झाली दृष्टांत जगती पडते नाही ख्याते.
पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि पारायणाचा जवळपास सातवा अध्याय, पाचवा सहावा अध्याय सुरू आहे आणि लाईव्हमध्ये आपलं पारायण सुरू आहे.
मात्र पाणी पडल्यावर पडतो आपले चालमी नर त्याचा दाही प्रकार त्याच्या नगती मानवाचे खंडो पाटीलाचे कोरडा हसू झाले समर्थ तू केली याचना आता मत काढून पोराची याचना म्हणजे आम्ही विकत हे तू आज केले जे तुला होईल बालक भिक्या नाव ठेव त्याची पुत्र जरी माझ्याकडे सर्वच परी नाही जरी भले मी विनंती करीन करी तुझ्यासाठी परमेश्वरा तो एक माझी वीर त्याला हे न काही जड तू घरचा आहे सर्व दरस आंब्याचा तुझ्या गाणी हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तर कारणार्थ भोजन करताना गाणी ब्राह्मण हे खंडून ऐकले घरी येऊन सांगितले तुकाची शेती होते मंदिराचे वर्तमान हे ऐकला तुकाची सारा झाला बहु तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे.
यामध्ये.
मानता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली. सातशे नऊ मास पूर्ण झाले तिचा पुत्र झाला. खंडू पाटील आनंदाला तुकाची त्याला पारावार काही नाही. त्याने धर्म केला भाऊ गरीबादिले गहू गुळ गहू पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्प खाना थाटात झाले बारशे पिकुटा औषधी पुढे बाळ बाळला असे शुक्ल पैसे परी अमृताचे भोजन दिले ब्राह्मणा काढून संप्रदाय अजून गावचा चालत असे. पुण्यपुरुषाशिवाय तरी कोठून होईल सत्य तरी पाटलाच्या वस्तुरी बाळ लागू लागला. हा बोलवाला पाटलाचा देशमुख पाटला न पटला न साचा शेगाव हा मुखाडीचा गाव पहिल्यापासून एक फळी देशमुखाची एक फळी पाटलाची आपल्या करणे एकमेकाची कृत होते अशुद्ध प्रत्येक आपल्या डावात एकमेकाच्या करण्या गात सदा किती मनात द्वेष नसे प्रेमाचा शास्त्री तोड मंत्री तोड शास्त्री तोड तंत्री तोड एकमेका पुढे अनेक गुरु रोकडी तैसी झाली. शेगावचा पाटील आणि देशमुखाचा शेतीचा आकडा सत्य झाला न होईल पुढे शक्ताचा पुढे गोष्ट झाली अशी तुकाजी झाले सर्ववासी पाहून खंडाशी भीमा तटी पंढरी केली खंडू न मन गेले सहज होऊन तो म्हणे छत्र पूर्ण माझ्या आदरा सगळे जास्त त्याच्या दीपावली मी निर्भय होत भूमिवरी तो आधार माझा श्रीहरी कार्य निरासा काढून ऐशी संधी पाहून बालटा नया कारण पाटलावरी चौडा पूर्ण विराजे देशमुख मंडळीना तो वृत्तांत अष्टमाग सांगून तुम्हा ही जमीदारी खान सत्य आहे प्रत्येक दृश्याची आधार म्हणून तसरी गजानन नामे ग्रंथ पैसा सोडते कुटुकाचे सोडूनिया. शुभम भवतु. श्री हर स्मतु. इति श्री गजानन ग्रंथस्य सप्तम अध्याय समाप्त. अनंत कोटी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राहीच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटे हुनकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्यय भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राहीच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती. चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राहीच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरला अवतरलासी भुवर जडमूळ ताराया. निर्गुण ब्रह्म सनातन अववे अविनाशी, चिरचर व्यापून हुरले जय या जगतासी. ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमूळ ताराया. होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात होते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पावे तिकडे तुझी ससील नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमूळ ताराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचुनी चिलमेस. क्षणात आणिले जीवन निरजल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या गडवाचा नाश. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी जड मूळ ताराया. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन. भव सिंधू हा तरण्या नवका तव चरणा, स्वामी दास गणूचे मान्य करा कवना. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जड मूळ ताराया. ऐक बा रामराया, तुझ्या वंदितो पाया, आवरी आपुली विश्वमोहिनी माया. ऐक बा रामराया, मी मूढहीन दीन, सर्वच क्रियाहीन, तू क्षमाशील देवा, शुद्ध चरित्र निजदीन. ऐक बा रामराया, घडो सदा साधू संग, नसो विषय प्रसंग, सप्रेम भक्ती द्यावी, सत्व वैराग्य अभंग. ऐक बा रामराया, वाटते नित्य भावे, तुझे सद्गुण घ्यावे, मन हे आवरीना, सांग काय म्या करावे. ऐक बा रामराया, करिता संसार काम, मुखी असो तुझे नाम, दया घन भक्त हो, मोरयाचा पूर्वीसी काम. ऐक बा रामराया, तुझ्या वंदितो पाया, आवरी आपुली विश्वमोहिनी माया ऐकवा राम राया. ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला त्रिकालकाय कपालमाला सुशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरज्योति निरञ्जनाय दीपं धूपं समर्पयामि. खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाडिल त्वमेव नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं तथैव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा हृदयात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं ते अनाथं महिमान्य सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्त देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायिषार्थ सार्वभौमा सार्वायुषु आन्तार्धा परार्धार्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज.
त्याच्या बांधण्या केल्या त्या या समायासू समय राहिला टाकून माझी विसरून सराट्याने कैसा तरी घोडा मंदिरासमोरी बांधून या गते करी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर दिवा भित्तांचे फुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटी शब्द करीती वाकुडी पक्षा घुंगीती पिंगळे बसून वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसुम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे कोठे ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्याने. अशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायासे झाले सहज गती. जे जे कोणी भूमीवर औषधाचे प्रयोजन रोगा निवारा कारण तेवी गाडांचे गाड पण साधू संत निवारिती. असो गजानन घोड्यापाशी आले रात्र समायाशी जाऊन निजले अतिहर्षी चौपायात घोड्यांच्या मुखे भजन चालले होते गणी गणगणात होते या सांगितले भजनाची जाण्या कोण समर्थ हो. या सूत्र रूप भजनाला आवडतो ऐसा वाटतो साचा गणी या शब्दाचा अर्थ म्हणजे हाच असे. जीवात्मा म्हणजे गण दोष ब्रह्माहुनी नाही भिन्न हे स्वभाव कारण गणात हा एका पाते हा शब्द ऐका तेथे असावा संशय. या बा या शब्दे करून घेतले बाई जे मन ते हे आहे सर्व नाम शब्द ऐवजी आलेले म्हणजे मना समजे. नित्य जीव हा ब्रह्माचा सत्य मानून फकत प्रचती गळाच्या सोची असे गिन गिन गणात होते कोणी गणी गणगणात होते असे आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्याशी लाभले प्रयोजन आपण गतीशी कारण महाराजांनी तले येऊन चौपायात घोड्यांच्या वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने वाटे या भजनात. अति नवल वाटले तो आपल्या मनी मनी ऐसे झाले कशाने का काही आजाराने व्याप्त झाला घोडा म्हणून राहिला शांत हीन काही करू येत हा असा अंत नाही कधी दिसू लागला. हे काय आहे ते पाहाय गेले तो एक माणूस दिसे तो पायाच्या त्यांच्या द्वाडपण्याच्या अति निकट येऊन पाहू लागले. निरखुनी तो दिसले कैवल्य जाणे तेथे गोविंद बुवाला तेच म्हणाले. मनाचा घोडा का झाला शांत हे कळ कारणासहित मज लागी यदवा. समर्थाचे सव्वाशे घोडा शांत झाला असे जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला धारा करी समर्थाच्या पायावर गोविंद भावाने अध्यांतरी श्री डगले निर्धारी हट्टभाव दाटले मुखे बोलू लागले स्तवन आपण करीत गजानन विघ्नाचे करीत तसा कंदण्याचा कृतया झाला. माझा घोडा घोडा गाढ अति सर्व ज्याला भीती तेथे चाल तो मूर्ती हरण्या त्याचा गाढ पुन्हा या घोड्याच्या चाट घोटी चालता मध्येच मारी उठी क्षण मागल्या झाडी आतुरण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजाराला लागून मेलो मी काय कारण परी नको दया घ्या त्यावरी आपण केली दया ही झाली फार बरे. नाही आम्हा कधी करेल ते घोडे पाहिजे गरीबसाचे घरा माझी धनगराचे नाही भाग कामाचा. ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार जड जीवाचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले घोड्यास म्हणाले आता श्री गजानन साक्षात सोडल्या बाळा उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्ष्मण बाळकृष्णाच्या दारात रामाभिषेक चालला. आता लोक झाले विस्मित गजाननाशी पाहुण्या म्हणू लागले बुवाशी मोठा मोठा हो गए त्याची तुमच्या दास नवमीची दारी पातले गजानन निवासी अशी आतुर होणी ठाया. त्या समशी करार आहे मी नवमीला येईन पाहे ती वाणी असत्य नव्हे ऐसा माझा भरोसा. इकडे स्वामी गजानन दारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. अहिल्याशिला रागवे मुक्त केली परी लागता दिवे होऊन गेली अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पहा की जो येऊन गजाननाची नग्न स्वारी अजानुभाऊ साजरी उभी निजानंदामध्ये करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचर हाती बुबडी जटा भार उघड होता पाठीवरी भाले त्रिपुंड उभा साचा होता गोपी चंदनाचा नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्ण होते आले प्रेमाचे ते सोडते भजन की संचले आनंद सुख तो सवेच दिसी गजानन त्यांचे नेत्रा कारून कोपरडी उघडी लंगोटी काही हताश व्हावे तू रामदास स्वामी दिसावे पुन्हा दुर्लभ कृपावे तुम्हा गजानन. ऐशी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी गोठाळला असे अंतरी कोठे काहीच उमजीना. मग म्हणाले गजानन रामदासाची प्रेमे करून नको गंगरू देऊ मन तुझा समर्थ मससे. मागे बापा गडावरी माझी वस्ती होती खरी आता शेगाव भीतरी राहिलो येऊन मोठ्या तर तुला सज्जन गडी दिले वचन की दास नवमीस येईन मी बाळापुरा लागून यांचे स्मरण आहे बा. त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता ते सोडून अवघी चिंता मी चाले रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्यास विसरतोस याला काय म्हणावे श्लोक ऐकिते ठाई माणसांची निर्नामी. बाळकृष्णाचा धरून आता गजानन आले घरात एका मोठ्या पाठी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ती बडी मंडळी धावू लागली तर टिंबल्या पायाचे रामदासी अवघ्या दोन भर करीत राहिला विचारा शेवटी रात्र होता तीन प्रहार स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझी मूर्ती हली तुमच्या वराडापराची सौटे मुठी ना धरी चित्ती तो धरी लागून चित्त मी तोच संपूर्ण करी गजाननाचे पूजन की त्याचे हे आहे वचन संशयित माम्य शैती. ऐसे स्वप्न पडल्यावर बाळकृष्ण टोकला पारी मस्तक ठेवी त्या तरी गजाननाचे पायावर. महाराज आपली लीला मीना समर्थ दाम्यानं तो गोठा निवडताना काही उरली अर्भकावरी कृपा केली तेने धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास हीच आहे मी आसक्ती पूर्ण करावं. महाराज म्हणाले, त्यावर एक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईल मी बाळापुरा. भजन तर निघून गेले स्वामी शेगाव. सकाळी रस्त्याने न कोणा दिसते. विश्वनाथ पोहोचले शेगावी. स्वस्ती श्री दास गुरु दास श्री गजानन जय नामे ग्रंथ सुखद भव भाविका व्रत हेची दास शुभम भवतु श्री हर अर्पणास्तु. इति श्री गजानन ग्रंथ अध्याय समाप्त.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. हे अरूपाव्या पूर्ण ब्रह्मा पंढरीरा सज्जनांच्या विसाव्या मजला परते लोटू नको. देवा हा दास गुण नको परक्याचा आता मानो माझ्या पातकांचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करीना झाले पुण्य हे ठाऊक मजला कोणा फार काय तुला वदना लावण्या मी योग्य नसे. ऐसी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी ओळास गोदावरी पोटी आपल्या घेत असे. तसेच.